तुम्ही लाईटली घेऊ नका अजिबात. काय होणार मी सांगतो ही माणसं येणार ना मतदानाला यांना मारणार आम्ही चोपणार तिथे. आणि त्यावेळी जे काय होईल त्याला तुम्ही लोक जबाबदार असणार ज्यांनी मतदार यादी अशी घाण करून ठेवली आहे.
गुन्हे होऊ दे आमच्यावर
त्यांना चोपणार एकेकाला आत्ता सांगतो तुम्हाला हे जर आले मतदानाला तिथे तुमची जबाबदारी आहे तिथे नाही आले पाहिजेत मतदानाला. नाही तर मारणार त्यांना तिथे आत्ता सांगतोय तुमच्या समोर इथे. आयोग कोणाचा बट्टे कोण बसला इथे? निवडणूक आयोग कोणाच्या आदेशाने चालतंय तुम्ही स्वतः बघा. म्हणजे त्यांनी कळवलं वरती पण निवडणूक आयोगाला कारवाई करावीशी वाटली नाही त्याच्यावरती.
आणि आता बल्कच्या केसमध्ये आयोगाचे इन्स्ट्रक्शन आहेत की ते बल्कमध्ये ऍप्लिकेशनवर कारवाई करता येईल.
या बापाचं काय करायचं?
ह्या एस I आरचा जो प्रोग्राम लागेल
पण आता ह्या केसमध्ये सर कसं आम्ही इंडिव्हिज्युअल अप्लिकेशन कसं देणार मला सांगा.
या बापाचं काय करायचं? या बापाचं काय करायचं? ह्या याच्या याचं काय करायचं?
ते द्या ना तुम्ही एक निवेदन द्या.
ना ना ते
आता बल्कमध्ये तुम्ही
कधी डिलीट होईल?
नाही, नाही, नाही,
साहेब आम्हाला तो तुम्ही आता थांबा थांबा तुम्ही आताच
डिलीट कधी? कारवाई कधी होणार?
बघा माझ्याकडे परवा चार्ज आलेला आहे साहेब.
नोटीस साहेब शेलार साहेब एकच एक शेलार साहेब एकच मिनिट अहो शेलार साहेब
त्याच्या आधी काय झालं ते मी आता तुम्हाला हेच म्हणू शकतो की आपण काय
आम्हाला बीएलओ कोण आहेत सांगा साहेब.
शेलार साहेब
बीएलओची यादी काढा.
तुम्हाला देतो ना यादी देतो.
ती अरे आता मिळेल ना साहेब.
देतो ना मी देतो म्हटलं ना तुम्हाला.
अशी काय मोठं प्रोसिजर आहे त्याचं? आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही.
तुम्हाला देतो ना यादी.
बी आता द्या.
आता तुम्हाला पूर्ण यादी देतो. मीटिंग झाली.
बीएलओ ची यादी द्या. ह्या याच्यावर काम करणारे बीएलओ पाहिजेत आणि त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करताय?
एस आय कधी होणार तेव्हा होणार साहेब आजचं सांगा तुम्ही.
तरी बरेचसं आम्ही टाकलं नाहीये घर नंबर झिरो.
यांच्या यांच्यावर कारवाई काय होणार?
फक्त निवेदन पडतायत कारवाई काहीच नाही.
कारवाई काय होणार यांच्यावर? या बीएलओ वरती काय कारवाई होणार तुमच्या?
तुम्ही अर्ज द्या साहेब. कशाच्या?
बीएलओ वर काय कारवाई?
बीएलओ घेऊ ना.
काय घेऊ?
तुम्ही एक हे द्या आम्हाला एक पत्र द्या ऑन रेकॉर्ड द्या त्याच्यावरून आम्ही हे कारण आता
तुम्ही काय करा तुम्ही ऑन रेकॉर्ड द्या आम्हाला काही. आम्ही व्हेरीफाय करतो ना.
रोशन
आम्हाला.
ऑन रेकॉर्डच आहे तो.
जा एक पत्र बनवून आण तू आता
मॅडम मी तुम्हाला सांगतो काय होणार.
एक पत्र द्या ना आम्हाला.
तुम्हाला तुम्ही नायब तहसीलदार आहेत ना साहेब?
नाही इथं याद्या पण आहे आपणाला भेटत आहे
शेलार साहेब. तुम्हाला सांगतो मी काय होणार यावेळी.
मतदार याद्यामध्ये जे बीएलओ यांनी
तुम्ही लाईटली घेऊ नका. पाटील साहेब त्यांना सांगतोय मी काय करणार ते. तुम्ही लाईटली घेऊ नका अजिबात. काय होणार मी सांगतो. ही माणसं येणार ना मतदानाला यांना मारणार आम्ही चोपणार तिथे. आणि त्यावेळी जे काय होईल त्याला तुम्ही लोक जबाबदार असणार ज्यांनी मतदार यादी अशी घाण करून ठेवली आहे.
गुन्हे होऊ दे आमच्यावर
त्यांना चोपणार एकेकाला आत्ता सांगतो तुम्हाला. हे जर आले मतदानाला तिथे तुमची जबाबदारी आहे तिथे नाही आले पाहिजेत मतदानाला. नाही तर मारणार त्यांना तिथे आत्ता सांगतोय तुमच्या समोर इथे. काय कारवाई करायची गुन्हे नोंदवायचे नोंदवा. हे मार खाणार तिथे जर आले तर. तुमची जबाबदारी आहे तुम्हाला जर नको असेल ह्या सगळ्या गोष्टी तर आत्ता कारवाई करायला सुरुवात करा ही नावं नाही पाहिजेत आम्हाला तिथे. आणि नावं असली तर ते मतदार यादीत तिथे आले नाही पाहिजेत.
तुम्ही एक अर्ज द्या. आम्ही ऑब्झर्वेशन घेतो कारवाई करतो. एक अर्ज द्या.
तुम्हाला आम्ही लेखी देतोय सगळं. यातला एकही तिथे आढळला तर बाहेर तो मार खाणार एवढं मी तुम्हाला सांगतोय.
आणि सगळं मिळून मारू आम्ही त्यांना यावेळेस
अरे माझ्या डोक्यावरून पाणी गेले
हो, बरोबर आहे नाही कसं कसं होणार इंडिव्हिज्युअल
नाही हो शिले साहेब ते सांगते एस आय नंतर आम्ही हे बघू.
आणि इथे पा-
एस आर करणार कधी तो पण इलेक्शन सगळं संपतील.
नाही नाही एस आर ला वेळच नाही त्यांच्याकडे.
मग आम्ही काय करायचं?
करूच शकत नाही एस आर तिथे.
एस I कसले लावताय तुम्ही?
नाही तो
तुमचा एस I बघितलं बँकमध्ये आम्ही.
कसं होणार सांगा मला?
एका एका यादीमध्ये.
तुमच्याकडे स्टाफ किती आहे? किती स्टाफ?